नमस्कार मैत्रिणींनो, वजडीची करी तर तुम्ही खूप वेळा खाल्ली असेल, पण आज आपण बनवणार आहोत vajari biryani. खाण्यासाठी मटणा इतकीच टेस्टी लागते आणि बनवायची पद्धतही तीच आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता बनवूया झटपट vajari biryani. Vajari biryani बनवण्यासाठी आज आपण इथे 3 पाव वजडी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतली. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे की वजडी कशी स्वच्छ करायची. आता जर ते दाखवलं तर व्हिडिओ अतिशय लांबलचक होईल, म्हणून मी इथे डायरेक्ट धुतलेली वजडी घेतली आहे आणि तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतले, हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि याला आता आपण अर्धा तास भिजत ठेवूया. तांदूळ भिजताय तोवर वजडी मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी मी इथे वजडीत 1 मोठा चमचा अद्रक लसूण टाकलं, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, त्याचबरोबर 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, त्याचबरोबर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, थोडा पुदिना आणि यात आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. त्याचबरोबर 2 चमचे दही टाकून घेऊ आणि यात थोडंसं लिंबू पिळून घेऊया, अर्धंसं लिंबू. आणि हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून आपण अर्धा तास आहे ना ही वजडी मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया, म्हणजे हा मसाला वजडीमध्ये व्यवस्थित मुरला पाहिजे. सॉरी, तळलेला कांदा टाकायचं विसरून गेली. आता हा तळलेला कांदा टाकूया आणि वजडी अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. आता गॅसवरती एक कुकर तापायला ठेवलं, त्यात थोडंसं तेल टाकून घेतलं. वजडी आपण कुकरमध्येच शिजवणार आहोत आणि यात काही खडे मसाले टाकून घेऊ. त्यात 2 ते 3 लवंगा, 2-3 मिरी, 1 तेजपत्ता, 2 हिरवी विलायची, 1 मसाला विलायची आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले तेलात टाकून घेऊ आणि 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून घेऊया. मसाले एखादा 2 मिनिट व्यवस्थित परतले गेले की त्यात एक उभा मीडियम आकाराचा कांदा आपण चिरून घेतलेला आहे तो टाकून घेऊ आणि तो सुद्धा तेलामध्ये परतून घेऊ. त्यानंतर यात 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकूया. 1 चमचा आपण वजडीलाही लावलेली आहे आणि 1 चमचा आता ह्या मसाल्यांमध्ये टाकू आणि व्यवस्थित परतून घेऊ. आणि अद्रक लसूण टाकल्यानंतर ते व्यवस्थित हलवून घ्यायचं, कारण खाली अद्रक लसूण तळाला लागतं. त्यानंतर मॅरिनेट केलेली वजडी टाकून घेऊ आणि ती 2 ते 3 मिनिट व्यवस्थित ह्या कांद्याबरोबर आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया.
वजडी एक 2-3 मिनटं व्यवस्थित परतली आणि तेल सुटायला लागलं की यात आपण थोडंसं गरम पाणी टाकूया आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊ. जोवर इकडे आपली वजडी शिजते तोवर मी भातासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात आता काही खडे मसाले टाकून घेऊ. त्यात दालचिनी, मसाला वेलची, 2 ते 3 हिरव्या वेलच्या, थोडेसे लवंग मिरे आणि तेजपत्ता घेतलेला आहे, तो पाण्यात टाकून घेऊया. गरम पाण्यात टाकायचा, थंड पाण्यात नाही हं. त्यानंतर थोडी कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकूया आता यात आणि पाण्याला चांगली उकळ येऊ देऊ. पाणी व्यवस्थित उकळलं की यात अर्धा लिंबू पिळून टाकूया. त्यानंतर यात जो तांदूळ भिजवून ठेवला होता ना, उकळ आल्यानंतर टाकायचा तो तांदूळ आता आपण सोडून घेऊ आणि फक्त 4 ते 5 मिनिट म्हणजे तांदूळ जवळजवळ 80% शिजला पाहिजे इतपत शिजवून घेऊया. आणि मी लॉंग ग्रेन बासमती राईस घेतलेला आहे. तुमच्याजवळ तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही टाकू शकता, पण या बासमती राईसने बिर्याणीची चव वाढते म्हणून. आता 4 ते 5 मिनिट झालेले आहेत, आपण तांदूळ शिजला की नाही ते बघू. तांदूळ छानपैकी 80% शिजलेला आहे. आता यातलं पाणी काढून घेऊया आणि तोवर आपली वजडीसुद्धा छानपैकी शिजलेली आहे, तीही चेक करून घेऊ एकदा. हे बघा, वजडीसुद्धा 70-80% व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण थर देऊन घेऊ. त्यासाठी एका पातेल्यात मी कुकरमधली संपूर्ण वजडी ओतून घेतली आणि यातला थोडासा आपण ना रस्सा बाजूला काढून घेणार आहोत. त्यानंतर यात तळलेला कांदा टाकून घेऊ, थोडीशी कोथिंबीर टाकू, पुदिना टाकूया आणि शिजवलेला तांदळाचा आपण थर देऊन घेऊ. छानपैकी तांदळाचा थर देऊन झाला की जो रस्सा आपण वाटीत साईडला काढून ठेवला होता ना तो यावरती ओतून घेऊया. मग त्यामुळे काय होईल की आपल्याला कलर टाकायची गरज पडणार नाही. नंतर कोथिंबीर टाकूया, थोडासा पुदिना टाकूया, तळलेला कांदा टाकून घेऊ आणि थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया. बिर्याणी आणि पुलाव म्हटलं ना तर साजूक तुपाशिवाय मजा नाही, तर थोडंसं आपण साजूक तूप पण टाकून घेऊ. आणि यानंतर कापडाने व्यवस्थित त्याला कव्हर करून 10 मिनिट मोठ्या गॅसवरती आणि त्यानंतर 10 मिनिट अगदी मंद गॅसवरती शिजवून घेऊया. आणि ती शिजवताना वाफ बाहेर नाही पडली पाहिजे, आपण ह्याची काळजी घेऊया.
20 मिनिट असं व्यवस्थित गॅसवरती शिजवून घेतलं की नंतर गॅस बंद करून आपण 10 मिनिट ह्याचं झाकण नाही उघडणार, म्हणजे आता टोटली अशी 30 मिनिट आपण वजडी ठेवून देऊया आणि हवा न वाफ नको जायला त्यासाठी मी वजन ठेवलेलं आहे. बिर्याणी ठेवून 30 मिनिट झालेले आहेत. आता आपण बिर्याणी उघडून बघूया की कशी झाली ते. म्हणजे गॅस बंद केल्यानंतरही मी 10 मिनिट याला हात लावलेला नव्हता. हे बघा, बघा किती सुंदर दिसते आहे आणि वासही खूप सुंदर येतोय. यातला वजडीचा जो वास येतो ना तो अजिबात येत नाही आहे, फक्त बिर्याणीचाच घमघमाट पूर्ण घरभर सुटलेला आहे. आणि तांदूळ पण बघा किती छानपैकी मोकळा मोकळा शिजला. हे बघा, मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते, अजिबात तेलकट नाही आणि तांदळाचा दाणा न दाणा मोकळा झालेला आहे. पुन्हा एकदा दाखवते बघा, हे बघा, अजिबात चिपचिपी अशी आपली बिर्याणी झालेली नाही, खूप मोकळी सुटसुटीत बिर्याणी झालेली आहे. आणि वजडी शिजली की नाही ते पण मी तुम्हाला लगेच दाखवून देते. वजडीसुद्धा छानपैकी शिजलेली आहे, हात लावताच तुटते अगदी मटणासारखीच. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा बघून घ्या, करून बघा. सॉरी, तुम्ही मटणाची चिकनची बिर्याणी खूप वेळा खाल्ली असेल, पण ही वजडीची बिर्याणी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.